22 वर्षामध्ये तुम्हाला असं वाटलं नाही का की तुम्ही दैवत मानता ना, मग दैवतावरती होणारा अन्याय तुम्ही सहन करून घ्याल का? आपण सहन करून घेऊ? 20 वर्षांपूर्वी ठाण्यातील एका दाढीवाल्याला बेसावध होता, जाता जाता दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. याऐवजी असा डायलॉग हवा होता की ठाण्यातील एका दाढीवाला गेल्या 20 वर्ष सत्तेची सर्व महत्त्वाची पदं उपभोगली, जेव्हा चौकशीच्या भीतीने गद्दारी केली तेव्हा जाता जाता सगळं घेऊन गेला. 22 वर्षामध्ये सगळ्या सत्ता तुम्ही भोगली, सगळी पदं भोगली, स्वतःसाठी घेतलं, स्वतःच्या लोकांसाठी घेतलं, स्वतःच्या घरच्यांसाठी घेतलं. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला आठवलं का की दिघे साहेबांवरती अन्याय झाला? धर्मवीर जो पहिला आला त्याच्यामध्ये इंटरव्हलपर्यंत दिघे साहेबांच्या बाबतीत असलेल्या या चित्रपटामध्ये दिघे साहेबांच्या बाबतीत दाखवलं गेलं आणि इंटरव्हलनंतर दिघे साहेबांना सोडून नंतर स्टोरी लाईन वेगळीच झाली. आता जो टीजर आलेला आहे, जो ट्रेलर आलेला आहे आत्ता ह्या धर्मवीर 2चा, त्याच्यामध्ये मी जर का तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये आलो तर मला बाजूला सारून तू हिंदुत्वाला जवळ कर, असा जो डायलॉग आहे जो दिघेसाहेब शिंदेंना सांगता असं जे दाखवण्यात आलेलं आहे, मला असं वाटतं हे खूप फेक आहे, हे खूप खोटं आहे. अहो, ज्या वंदनीय बाळासाहेबांनी हिंदुत्वाचे विचार घेऊन हिंदुत्वाची ताकद निर्माण केली, त्याच विचारांवरती उभं आयुष्य दिघेसाहेब चालले. दिघेसाहेबांनी त्याच हिंदुत्वाचा प्रचार प्रसार केला. मग ह्या हिंदुत्वाच्या बाबतीत किंतु परंतु दिघेसाहेबांच्या मनामध्ये का म्हणून असेल? दिघेसाहेब का म्हणून असं शिंदेंना सांगतील? खरं तर हा डायलॉग असा पाहिजे होता की दिघेसाहेब त्यांना सांगतायत की उद्या जर का एकनाथ तू जर का ह्या हिंदुत्वामध्ये आणि माझ्यामध्ये जर का तू मध्ये आलास, आडवा आलास, तर तुला बाजूला सारून मी हिंदुत्वाला जवळ करीन. पण असं नसून दिघे साहेबांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि स्वतःची प्रतिमा कुठेतरी वाढवण्याचा प्रयत्न या ट्रेलरमधनं दिसतोय. ज्या हिंदुत्वाच्या बाबतीत हे लोक गोष्टी करतायत, काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या चित्रपट काढणाऱ्यांना दिघे साहेबांच्या हिंदुत्वावरती शंका आहे का? कुठेतरी त्यांच्यावरती विश्वास नाही का? आता 2000 साली जर का दिघे साहेबांनी शिंदेंना अशी गोष्ट सांगितली असेल तर मग अजून एक प्रश्न उद्भवतो की 2009 साली वंदनीय बाळासाहेबांनी जेव्हा प्रतिभाताई पाटलांना काँग्रेसच्या जेव्हा पाठिंबा दिलेला, त्यावेळेला हा प्रश्न कुठेही एकनाथजींच्या मनात आला नाही का की काँग्रेसला यांनी पाठिंबा दिलाय म्हणजे हिंदुत्वाच्या विरोधात आपण काहीतरी काम करतोय? मुळात असा विषय आहे की पक्षाच्या हिताची भूमिका हे पक्षश्रेष्ठी घेत असतात. जी बाळासाहेबांनी घेतली तीच दिघे साहेबांनी मानून पुढे चालले. त्यावेळेला तर दिघे साहेब कधी काही बोलले नाहीत उभ्या आयुष्यात.
आपल्या पक्षप्रमुखांच्या विचारांवरती जे पक्षाच्या हिताचं आहे, जे लोकांच्या हिताचं आहे, जर का अशी भूमिका असेल तर ते दिघे साहेबांनी सदैव ते पाळलं आणि ते वाढवलं. पण हे शिंदेंना कुठेतरी पटत नाही आहेत की पक्षप्रमुखांची भूमिका काय असेल आणि मग शिंदेंचं हिंदुत्व हे बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या हिंदुत्वाच्या वरती आहे का, असा प्रश्न मनामध्ये येतो. आता अजून एक गोष्ट आहे, जो गंभीर संवाद तिकडे झाला आहे की 20 वर्षांपूर्वी एक दाढीवाला बेसावध होता, असं माझ्या ऐकण्यात आहे की असं कुठेतरी दाखवलं गेलं आहे. तर बाळासाहेबांसारखं गुरुतुल्य नेतृत्व दिघे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असताना दिघे साहेबांच्या मनामध्ये आपण बेसावध राहिलो अशी भूमिका येऊ शकते का, असा विचार येऊ शकतो का, हा मुळात एक प्रश्न आहे. आणि अशा संवादामुळे 20 वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी पक्षाचे कार्यकर्ते, पक्षप्रमुख आणि दिघे साहेब यांच्यामधला कुठेतरी संभ्रम निर्माण करून ही दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का या पिक्चरच्या माध्यमातून? बरं, ह्याच्या पलीकडे अजून एक गोष्ट आहे की 20 वर्षांपूर्वी ठाण्यातील एका दाढीवाल्याला बेसावध होता, जाता जाता दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. याऐवजी असा डायलॉग हवा होता की ठाण्यातील एका दाढीवाला गेल्या 20 वर्ष सत्तेची सर्व महत्त्वाची पदं उपभोगली, जेव्हा चौकशीच्या भीतीने गद्दारी केली तेव्हा जाता जाता सगळं घेऊन गेला. आता ह्या सगळ्या गोष्टीवरनं भविष्यामध्ये, आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता, तळागाळातील शिवसैनिक हे ह्यापुढे हेच म्हणेल की आमच्या शिवसेनेच्या आणि मातोश्रीच्या आड जर का तुम्ही आलात तर तुम्हाला सारून बाजूला करून आम्ही आमचं हिंदुत्व आणि आम्ही आमचा भगवा ध्वज या ठाण्यावर आणि महाराष्ट्रावरती नक्कीच फडकवू. आपण बघू शकाल की मध्यंतरी ह्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर स्वतः एकनाथजींनी अशा एका ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे की धर्मवीर पहिल्यामध्ये काही सीन्स खोटे आहेत आणि आता धर्मवीर 2 जो येतोय त्याच्यामध्ये मी काहीशा खऱ्या गोष्टी दाखवणार आहे. मजेशीर गोष्ट आहे की धर्मवीर 2च्या ट्रेलरमध्येच खूपशा गोष्टी खोट्या दाखवल्या गेल्या आणि धर्मवीर पिक्चरमध्ये देखील जो शेवटचा सीन आहे की दिघेसाहेब गेल्यानंतर हे काय खांद्यावरती वगैरे साहेबांना वगैरे आणतात, हे भंपक कथा आहेत. आणि दिघे साहेबांसारख्या नेतृत्वावरती जेव्हा तुम्ही चित्रपट दाखवताय, चित्रपट काढताय, त्यावेळेला दिघे साहेबांच्या आयुष्यातल्या घडलेल्या घटना, त्यांच्याजवळ असलेला उभा हा जनसागर त्यांच्यामध्ये असलेली जवळची लोकं, मग ती शहरातली असो, ग्रामीण भागातली असो, आदिवासी पाड्यातली असो, ह्यांचे अनुभव घेऊन तुम्ही पिक्चर काढायला पाहिजे होता. तो चित्रपट तसा न काढता स्वतःच्या आयुष्यावरती काढलात. बरं, तुमच्या आयुष्यात जसा दिघे साहेबांनी आमूलाग्र बदल घडवला तशा अनेकांच्या घडवलेलं आहे. आज इथे बसलेली ही सगळी मंडळी ही जुनी दिघे साहेबांचीच अनुयायी आहेत, त्यांच्याच संसार घेऊन पुढे चाललेले आहेत. ह्यांच्या आयुष्यामध्ये पण दिघे साहेबांनी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. ह्यांनी जो पिक्चर ठरवलेला आहे हा स्वतःच्या स्टोरी लाईन घेऊन ठरवलेला आहे. उद्या जर का मी पुतण्या म्हणून माझ्या मनात आलं की मी लहान असताना दिघे साहेबांनी मला असं असं सांगितलेलं आणि त्याच्यावरती मी जर का पिक्चर रेखाटायला गेलो तर ते योग्य ठरेल का? ह्यांच्यापैकी अनेक जण असं बोलू शकतात की साहेबांबरोबर आम्ही 40-40 वर्ष काम केलं आहे म्हणून आम्ही काहीतरी एक पिक्चर काढतो आणि मग दिघे साहेबांनी आम्हाला तसं सांगितलेलं, आम्हाला असं सांगितलेलं, असं जर का सांगून जर का एखाद्याने पिक्चर काढला, म्हणून ह्यावरनं खूप स्पष्ट आहे की दिघे साहेबांची प्रतिमा वापरून, दिघे साहेबांचं नाव वापरून, दिघे साहेबांच्या बाबतीत चित्रपट आम्ही काढतोय हे सांगून स्वतःची इमेज बिल्डिंग कशी करायची आणि आपण केलेली पापं कशी लपवता येतील ह्याच्याकडे लक्ष द्यायचं, हे खूप स्पष्ट आहे. दिघे साहेबांची प्रतिमा ह्यामुळे तुम्ही मलिन करण्याचं काम केलेलं आहे आणि स्वतःची प्रतिमा वाढवण्याचं काम तुम्ही ह्या प्रयत्नामध्ये आहात हे दिसून येतं. ह्या निवडणुकीच्या आणि या मधल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये ABP माझा कट्टावरती माझ्या मते शिंदेंनीच असं सांगितलेलं की दिघे साहेबांचा मृत्यू कशामुळे झाला आणि तो हार्ट अटॅकमुळे झाला असं त्यांच्या बोलण्यातनं आलेलं, त्याची एक क्लिप देखील आहे. पण हे जर का तुम्ही त्यावेळेला सांगितलं तर मग आत्ता इलेक्शनच्या अगोदर आणि मध्ये आधी तुमच्या नेत्यांनी काही स्टेटमेंट केलं की दिघे साहेबांच्या मृत्यूचं गूढ आम्ही बाहेर काढू, ह्याचा अर्थ काय? तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे 22 वर्ष तुम्ही साहेबांच्याच मृत्यूचं राजकारण करत राहणार, ते पण स्वतःच्या स्वार्थासाठी. मग तुमच्या या दैवतावरती तुम्हाला ज्यांनी घडवला अशा ह्या नेत्यावरती जेव्हा अन्याय होत होता त्यावेळेला तुम्ही का म्हणून या 22 वर्षामध्ये चुप्प बसलात? का म्हणून तुम्ही सत्तेची सर्व पदं उपभोगलीत? का म्हणून तुम्हाला असं वाटलं नाही की माझ्या देवतावरती अन्याय झालेला आहे, ह्यापुढे मी कोणतंही पद घेणार नाही? त्यावेळेला तुम्हाला आठवलं नाही? त्यावेळेला तुम्ही आमदारकी, खासदारकी, मंत्रिपदं ही सगळी भोगलीत. मला असं वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि माझ्याबरोबर ही महाराष्ट्राची जनता नक्कीच या सर्वांना प्रश्न विचारेल. माझं तर आव्हान आहे या दिग्दर्शक जे आहेत, जे प्रोड्युसर आहेत यांना सर्वांना की तुम्ही हे सगळ्या घटनाक्रम जे काय दाखवतायत, ज्या काही गोष्टी, ज्या काय डायलॉग तुम्ही खोटे हे जे त्या चित्रपटामधनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत त्याच्या बाबतीतले संदर्भ द्या, त्याच्या बाबतीतमध्ये पुरावे द्या. आणि याही पलीकडे जाऊन ह्यांच्यासारखे जे बसलेले आहेत माझ्या सर्व माझे ज्येष्ठ पदाधिकारी, त्यांच्याबरोबरच या जिल्ह्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये असे अनेक जुने जाणकार आहेत ज्यांच्याकडे मी स्वतः जाऊन अशा पद्धतीचं कोणतंही वक्तव्य दिघे साहेबांनी कधी केलेलं का याची शहानिशा नक्की करणार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.